कधीकधी जी लोकं तुमच्याशी बोलत नाहीत, खरं तर त्याच लोकांना तुम्ही जास्त हवे असता. ज्या व्यक्तीवर तुम्ही खरं प्रेम करता तिच्यावर रागावणं केवळ अशक्य आहे. 3 दिवसांपेक्षा जास्त काळ राग मनात राहत असेल तर शक्यता आहे त्या व्यक्तीवर तुमचं खरं प्रेम नाही. आपल्याला नेहमी वाटत असतं की उद्याचा दिवस माझा चांगला जाणार आहे, पण जेव्हा उद्या उगवतो आनंद घेण्याऐवजी आपण परत हाच विचार करतो की उद्याचा दिवस माझा चांगला असेल. त्यामुळे आजचा दिवस आनंदाने जगायला शिका. जर एखादी व्यक्ती सातत्याने नजरेला नजर देण्यास टाळत असेल तर शक्यता आहे की ती व्यक्ती खोटं बोलत असावी. या जगात तुमच्या आयुष्याचा प्रवास प्रत्येकजण समजून घेईलच असं नाही. तुमचा ज्या गोष्टींवर विश्वास आहे सगळे त्याच्यावर विश्वास ठेवतीलच असं नाही. तुम्हाला तुमच्या मार्गावर एकटंच चालायचं आहे, त्यामुळे दुसऱ्यांसाठी स्वतःला बदलू नका. स्वतःबरोबर प्रामाणिक राहा. मानसशास्त्र सांगतं, आयुष्यातील सर्वोत्तम गोष्टी आपल्याला तेव्हा मिळतात जेव्हा आपण त्याचा शोध थांबवतो. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा आपण एखाद्यावर मनापासून प्रेम करतो तेव्हा त्याच्या मूडप्रमाणे आपला मूडसुद्धा बदलत असतो. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही प्रेमात असता तेव्हा तुम्ही छोट्या आणि साध्या गोष्टींवर सुद्धा चिडत असता. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक निर्माण होते जेव्हा तुम्ही तुमच्या आवडत्या, तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांबरोबर असता. बहुतेक स्त्रिया त्या सुंदर आहेत हे मान्य करायला तयारच नसतात. जेव्हा ती आनंदी असते तेव्हा तिला बोलण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, पण जेव्हा ती दुःखी असते ती एक शब्दही बोलत नाही. आयुष्य हे एका पुस्तकासारखं आहे. काही धड्यांमध्ये दुःख आहे, काही धड्यांमध्ये आनंद आहे, पण तुम्ही जर कधी पानच उलटलं नाही तर पुढचा धडा कोणता आहे हे तुम्हाला कधीच कळणार नाही. सरासरी माणूस दिवसाला 4 खोटं बोलतो. वर्षाला होतात 1460. वयाच्या 60पर्यंत होतात 87,600. आणि सर्वात कॉमन बोललेलं खोटं, मी एकदम मजेत आहे. प्रेमात असताना तुम्ही त्या खास व्यक्तीची तेवढीच काळजी घेता जेवढी तुम्ही स्वतःची काळजी घेता. जेव्हा आपले दुःख आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही तेव्हा आपल्याला रडायला येतं. जे लोक फालतू गोष्टींमुळं एकमेकांवर चिडतात ते सहसा एकमेकांची सर्वात जास्त काळजी करणारे असतात. पुरुष दररोज अंदाजे 12,500 शब्द बोलतात तर महिला 22,000 शब्द बोलतात. 7 वर्षांपेक्षा जास्त असलेली मैत्री आयुष्यभर टिकण्याची शक्यता असते.